मतदार नोंदणीसाठी शिबिरे आणि विविध प्रयत्नांमुळे पुरुष मतदारांबरोबरच महिला मतदारांच्या संख्येत भर पडली आहे. महिला मतदारांची संख्याही वाढली असून लिंग गुणोत्तरात 8 गुणांकाची वाढ झाली आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. जिल्ह्यात 27 ऑक्टोबर 2023ला प्रारूप मतदार यादीनुसार जिल्ह्यात पुरुष मतदार संख्या 7,94,752 इतकी होती. 23 जानेवारी 2024 रोजी प्रकाशित झालेल्या अंतिम मतदार यादीतील पुरुष मतदार संख्या 8,05,886 इतकी आहे. स्त्री मतदारांची प्रारूप मतदार यादीमधील संख्या 7,39,190 होती. ती अंतिम यादीनुसार 7,56,035 पर्यंत पोहोचली आहे. प्रारूप मतदार यादीमध्ये 1000 पुरुषांच्या मागे 930 स्त्रिया होत्या. हे प्रमाण अंतिम मतदार यादीत 1000 पुरुषांच्या मागे 938 स्त्रिया असे आहे. तृतीयपंथीय समुदायाची 23 जानेवारी 2024 मधील संख्या 49 इतकी आहे.